तर हाय हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना मी Rashmi R R R real R J Rashmi चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर इव्हेंटसाठी मी मुंबईला आले हे तुम्हाला एव्हाना माहिती आहे, कारण गेले काही दोन तीन ब्लॉग्स आहेत त्यामधून तुम्हाला समजलेलं होतंच. आणि आता इव्हेंटसाठी तयारी मी सुरू केलेली होती आणि आता तयारी झाल्यानंतर तुम्हाला मी भेटणारच आहे. इव्हेंटची वेळ झालेली आहे, मी तयार पण झालेली आहे आणि माझा लुक कसा आहे मी I T सीला गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. ओके, रेडी. आणि आता आम्ही जात आहोत आमच्या इव्हेंटच्या ठिकाणी, राईट.
तर ज्या इव्हेंटसाठी मी आलेले होते तर त्यांनी आम्हाला गाडी पाठवलेली होती आणि I T सीमध्ये आम्ही एंट्री केली. तुम्ही बघू शकता इतकं सुंदर हॉटेल आहे, ग्रँड एंट्री आपण ज्याला म्हणतो. आणि आल्याल्या या महाराजांनी आमचं स्वागत केलं. तर आतून कसं आहे हे हॉटेल तुम्ही बघू शकता. खूप एक रॉयल फील येत होता आतमध्ये गेल्यानंतर. इंटिरियर तर एवढं सुंदर होतं हॉटेलचं, किती बघू काय बघू काय शूट करू असं मला झालेलं होतं. पण इव्हेंटची वेळ जवळ आलेली होती आणि तुम्ही बघू शकता डायमंड जुबिली ज्यांची आहे तर त्यांची नावं इथं लावलेली आहेत. आतमध्ये ग्लासच्या कबर्डमध्ये खूप छान छान वस्तू, युनिक वस्तू इथं त्यांनी खास व्ह्यूसाठी ठेवलेल्या होत्या. खूप सुंदर असं बाहेर बघू शकता तुम्ही. म्हणजे काय बोलू मला ॲक्च्युली खरं तर कळत नाही आहे. एक ग्रँड आणि एक रॉयल फील जसं मी तुम्हाला आता म्हणलं तर तसं येत होता. गेल्यानंतर कॉफी आम्ही गरम गरम घेतली, कारण सेंट्रल ए सीमुळं खूप थंड वाटत होतं आतमध्ये. कॉफी झाल्यानंतर आम्ही आतमध्ये एंट्री घेतली आणि त्याच्या आधी एक छानसं शूट केलेलं होतं. मी तुम्हाला म्हणलं होतं की माझा लुक कसा आहे मी तुम्हाला दाखवते. तर हा लुक होता माझा. एक सहज करायचं म्हणून शूट मैत्रिणीनं केलं होतं, जे मला आवडलं आणि तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं सुद्धा मला. तुम्ही मला नक्की सांगा माझा लुक कसा वाटतोय. त्यानंतर हे जे गाणं होतं तर खास फरमाईशीवरून म्हणलं होतं, माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई सेवा मानून घे आई. त्यानंतर त्यांची जी नात होती, ज्यांची गोल्डन जुबिली होती, तर तिने छान असा डान्स केला आणि नंतर डी जे पार्टीने या कार्यक्रमाची सांगता झालेली होती. मी डान्स वगैरे काय केला नाही, कारण मला डान्स करायला येत नाही. जेवण वगैरे झाल्यानंतर माझी गाडी होती सांगलीला येण्यासाठी, त्यामुळं ड्रायव्हर काका मला सोडायला आले होते सायनला.
साधारण पावणे अकरा वगैरे झाले होते. भरपूर गर्दी होती रोडवरती मुंबई म्हटल्यावरती. तर सांगलीच्या जवळपास मी आलेली होते. ॲक्च्युली माझा आवाज मी ते ठेवणार होते, पण थोडासा डिस्टर्बन्स येत होता, कारण आजूबाजूला माणसं होती, त्यामुळे मी फार जोरात बोललेले नव्हते. <laughs> खूप कंटाळा आलेला होता, झोप झालेली नव्हती, कारण ड्रायव्हरनं जवळपास पाच सहा ठिकाणी गाडी थांबवलेली होती, त्यामुळे झोप लागते असं म्हणलं की लगेच जाग येत होती, त्यामुळे कधी एकदा घर गाठते असं झालेलं होतं. आणि सांगली आलं हे मला कळलं बाकी हा जो बाहेरचा नजारा आहे त्याच्यावरून. आणि हा नजारा पास केल्यानंतर आपली कृष्णा नदी नेहमीची, तिनं दर्शन दिलंच. आणि आता लवकर घरी पोचणार. शेवटी फायनली घराजवळ आले. मुलगी न्यायला आलेली होती मला. गाडीमधून उतरले आणि खूप हायसं वाटलं, कारण खूप लांबचा प्रवास करून आले होते. चला तर मंडळी, भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय.